सर्व लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय. जानेवारी आणि फेब्रुवारी के वाय सी करण्याची पुन्हा संधी, तीन हजार रुपये खात्यामध्ये. हे दोन काम करा, पक्के पैसे खात्यामध्ये इथं येणार आहेत. तर आता यामध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आज आपण पाहणार आहोत की मुख्यमंत्रीने जे काही तीन मोठे निर्णय इथं घेण्यात आलेले आहेत, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जे काही फायदा इथं होणार आहे, ज्यांनी के वाय सी करायची राहिलेली आहे, ज्यांची के वाय सी चुकले तर अशांसाठी सुवर्ण संधी, मोठी संधी, तीन हजार रुपये जे की दोन हप्ते एकत्रच. तर आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुम्हाला के वाय सी करण्यासाठी पुन्हा संधी. तर आता अनेक लोकांचे जे काही लाडक्या बहिणींचे ई के वाय सी इथं अडकलेल्यामुळे तुमचे जे काही पैसे ते अडकलेले आहे के वाय सी न केल्यामुळे. तर आता सरकारने के वाय सी बद्दल एक नवीन अपडेट दिलेली आहे. तर आता तुम्हाला आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल नंबर, आता के वाय सीची आता गरज नाही. तर आता तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा वेबसाईट इथं सुरू होईल, यानंतर तुम्ही तुमची के वाय सी पुन्हा करायची आहे. तर आता यामध्ये दु दुसरा जो निर्णय आहे तीन हजार रुपये. आता सगळ्याच महिलांना हा आनंदाची बातमी आहे. तर आता पात्र महिलांच्या खात्यामध्ये किती जमा होत आहे इथं तीन हजार रुपये. तर आता यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यान जे की यामध्ये पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा, तर याप्रमाणे पैसे इथं खात्यामध्ये येतील. तर आता कोणाला पैसे इथं मिळतील, तर आता या योजनेचे जे काही पैसे आहेत ते कोणाला मिळणार आहे, तर यामध्ये ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेली आहे, ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहे, दोन्ही अटी यामध्ये अटीमध्ये बसतात. तर असे तिसरा जो निर्णय यामध्ये यामध्ये फक्त हे दोन तुम्हाला काम करायचे आहे. तर यामध्ये के वाय सी करायची आहे, बँक खाते आधारशी लिंक आहे की नाही ते तुम्हाला तपासून घ्यायचे आहे. I F C code बरोबर आहे का, बँक खाते बरोबर आहे का, बँक खाते तुमचे बंद तर नाही, आधार लिंक नसेल तर आता इतर योजनेचे जे काही पैसे आहेत ते देखील येणार आहेत. यामध्ये जे काही पैसे आता अहमदनगरमध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे, अकोल्यामध्ये सुद्धा जमा होण्याची जी काही प्रक्रिया ते सुरू झालेली आहे, अमरावतीमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे, बीड, भंडारा, बुलढाणा तर या जिल्ह्यांमध्ये जमा होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती इथं जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. तर इथं अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, त्यानंतर इथे आपलं धुळेमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, गडचिरोलीमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर तर या जिल्ह्यांमध्ये जमा होण्याची जी काही प्रक्रिया आहे ती इथं सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही तुमचा कोणता जिल्हा आहे ते लगेच चेक करा. त्यानंतर जळगाव, जालना, त्यानंतर इथे आपलं कोल्हापूरमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, लातूरमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर तर या जिल्ह्यांमध्ये जमा होण्याची प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जमा होण्याची जी काही प्रक्रिया ते खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
यानंतर जे ते आपलं परभणीमध्ये सुद्धा जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा तर या जिल्ह्यांमध्ये जे की जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. वर्धा झाल्यानंतर वाशिम आणि यवतमाळ तर या जिल्ह्यांमध्ये देखील आता या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये छत्तीस तालुक जे की जिल्हे झाल्यानंतर तालुके गावांमध्ये पैसे इथं येत आहे. तर आता टप्प्याटप्प्याने पैसे इथं खात्यामध्ये इथं येत आहे. यामध्ये जे काही गरीब मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा, डी बी टीद्वारे लाभार्थ्यांना जे काही महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जे की इथं येत आहे. आता यामध्ये कोणाला पैसे आता मिळणार नाहीत, तर यामध्ये ज्यांचं वार्षिक उत्पन्नाची मर्यादा ओलांडलेली आहे, ज्यांचं वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत गेलेलं आहे, दोन लाखाच्या वरती गेलेलं आहे, तर आता जर तुम्ही चुकीची माहिती दिली असेल तर अशांचे पैसे तर बंद होणार आहे. यानंतर के वाय सी तुमची अपूर्ण असेल तर ज्यांची कोणाची के वाय सी नाही तर अशांना पैसे तर येणार नाहीत. डुप्लिकेट अर्ज डुप्लिकेट अर्ज ज्यांनी केलेले आहे, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे, तर अशांचे अर्ज इथं आता रद्द. तर आता के वाय सी अपडेटसाठी पुन्हा संधी तुम्हाला एक महत्त्वाची आहे. तर बरेच महिलांची के वाय सी अधिकी राहिलेली आहे, के वाय सीमुळे तुमचे पैसे इथं थांबलेले आहे. जानेवारी फेब्रुवारी पुन्हा एकदा के वाय सी अपडेट करण्याची संधी तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर आता के वाय सीमध्ये काय काय तपासले जाणार आहे, यामध्ये तुम्हाला तुमचं नाव काय, यामध्ये तुमचं आधार कार्डवरचं नाव, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे का, बँक खाते आधारशी लिंक आहे का, मोबाईल नंबर आधारशी लिंक आहे का, डी बी टी इनेबल आहे का, म्हणजेच डी बी टी ॲक्टिव्ह आहे का, सुरू आहे का. यामध्ये सर्वप्रथम आधी जे पैसे येतात त्यामध्ये हे जे बँक आहे, एस बी आय असेल, इंडियन बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, ग्रामीण बँक असेल, पोस्ट ऑफिसचं जे काही खाते असेल, तर प्रायव्हेट बँकांमध्ये इथं पैसे जमा होण्याकरिता इथं टाईम लागू शकते. आता यामध्ये जे आहे पैसे येत नसतील तर तुम्हाला मुख्य कारण कोणत्या कारणामुळे तुम्हाला पैसे इथं येत नाहीत, यामध्ये के वाय सी अपूर्ण, बँक खाते लिंक नाही किंवा आधार लिंक नाही, के वाय सी चुकीची आहे, I F C code बरोबर नाही आहे, खाते बंद आहे, नाव स्पेलिंग मिसमॅच आहे, नावामध्ये बदल झालेला आहे. पैसे येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता ज्यांचे कोणाचे पैसे आले नसेल तर त्यांनी आधार कार्ड अपडेट करून घ्या, बँक खाते चालू आहे की नाही चेक करून घ्या, डी बी टी इनेबल करा, मोबाईल नंबर लिंक करा, बँक पासबुक नाव वगैरे बरोबर आहे की नाही चेक करा, के वाय सी केलेली आहे की नाही व तुमची के वाय सी झालेली आहे की नाही ते चेक करून घ्या. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, तर लगेच तुम्ही चेक करा जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये व तुम्हाला मिळाला की नाही कमेंट करून नक्की सांगा.